विरोधी पक्षाचे आमदार आणि कार्यकर्ते जर फोडायचे असतील तर त्यासाठी पैसे लागतात आणि हे पैसे कुठून येतात तर हे पैसे येतात भ्रष्टाचाराच्या माध्यमातून. याचं उत्तम उदाहरण जर बघायचं असेल तर Mumbai elevated road, Mumbai twin tunnel project ह्याच्या मागे काय झालं आणि का सुप्रीम कोर्टाला महाराष्ट्र सरकारवर विशेष टिप्पणी करावी लागली हे समजून घ्यायला लागेल. विषय असा आहे की महाराष्ट्रामध्ये मुंबई एम एम आर डी एने निविदा काढल्या, त्या निविदा होत्या ट्विन टनलच्यासाठी, त्या निविदा होत्या मुंबई एलिव्हेटेड रोडसाठी आणि दोन कंपन्यांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला. एक कंपनी जे देशाचं parliament grand vista, central vista ज्याला आपण म्हणतो ते बनवते आणि दुसरी एक हैदराबादची कंपनी आहे. अशा ग्रँड विस्टा बनवणाऱ्या कंपनीला, सेंट्रल विस्टा बनवणाऱ्या कंपनीला टेक्निकल ग्राउंडवर बाद करण्यात आलं आणि दुसऱ्या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलं जे पहिल्या कॉन्ट्रॅक्टरच्या तुलनेमध्ये तीन हजार कोटींनी जास्त होतं. विषय असा आहे की तीन हजार कोटी महाराष्ट्राला आता परवडणारा आहे का? नऊ सव्वा नऊ लाख कोटीचं कर्ज महाराष्ट्र सरकारच्या माथ्यावर असताना तीन हजार कोटी रुपये जास्तीचा निविदा भरणारा कॉन्ट्रॅक्टर हा का निवडला गेला याचं उत्तर महाराष्ट्र सरकारने देण्याची आवश्यकता आहे. काल परवा सुप्रीम कोर्टामध्ये ह्या प्रकरणावर सुनावणी होत असताना सरन्यायाधीशांनी महाराष्ट्र सरकारवर टीका टिप्पणी केली, हे कंत्राट रद्द करा अशी सूचना देखील केली. आणि अशा परिस्थितीत मला वाटतं की महाराष्ट्र सरकारने तीन हजार कोटी हे जे जनतेचे पैसे आहेत हे वाचवले पाहिजे. ज्या कंत्राटदार कंपनीला हे कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलं त्यांनी इलेक्ट्रल बॉन्डच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीला भरीव अशी देणगी देखील दिलेली आहे, याही गोष्टी समोर आल्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये पारदर्शक सरकार आहे का, महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचार मुक्त सरकार आहे का, हा प्रश्न ऐरणीवर येतो. मला वाटतं याचं उत्तर महाराष्ट्र सरकारने देणे अपेक्षित आहे.